जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, आपण सर्वांचे स्वागत आहे आंबेडकर राईट्स या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत वंचित बहुजन आघाडी आयोजित काल पार पडलेल्या कोल्हापूर येथे निर्धार सभेला एकूण किती निधी प्राप्त झाला. सर्वांना माहीत आहे, वंचित बहुजन आघाडी या पक्षाला निवडणूक लढवण्यासाठी जनतेतून निधी प्राप्त होत आहे. त्यामध्ये अनेक दानवीर समोर येत आहेत. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे महासचिव कुंडलिक कांबळे यांच्याकडून एक लाख रुपये दान, तसेच अक्कलकोटचे माजी नगरसेवक उत्तम गायकवाड यांच्याकडून एक लाख रुपये, तसेच वंदना पांडुरंग सिदनेरली तसेच वंचित बहुजन आघाडीच्या हितचिंतकांकडून एकवीस हजार रुपये चेक, अंकुश भोपाल कांबळे यांच्याकडून पाच हजार रुपये चेक, नंदिनी सुखदेव सोनेकर यांच्याकडून एक हजार रुपये, तसेच रुही बौद्ध समाज महिला आघाडीकडून दहा हजार रुपये. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात आला.
की कोल्हापूर जिल्ह्याचे महासचिव पुंडलिक कांबळे आज या मंचावरती आदरणीय बाळासाहेबांच्याकडे पक्षासाठी काही निधी सुपूर्द करणार आहेत. पुंडलिक कांबळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी पुढे येऊन पुंडलिक कांबळे यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीसाठी एक लाख रुपयांचा निधी या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं.
क्या बात है. ज्याची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्याचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. सूर्य कुळाशी ज्याचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. युगायुगाचा अंधार जेथे तिथे पहाटेचा गाव न्यावा, जिथे पहाटेचा गाव न्यावा. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, आणि मातीत ज्यांचे जन्म मरले त्यांना उचलून वरती घ्यावे, त्यांना उचलून वरती घ्यावे. सर्वात श्रेष्ठ पारमिता कोणती असेल तर ती दान पारमिता. आणि त्यामुळं सहसचिव यांच्या हस्ते आदरणीय बाळासाहेबांना
बेडके हळवून काही मंडळी आर्थिक निधी पक्षासाठी देऊ इच्छितात पडदिशी साहेबांच्या.
आर्थिक निधी देत आहेत.
याच्यानंतर अक्कलकोटचे माजी नगरसेवक उत्तम गायकवाड हे पक्षासाठी निधी या ठिकाणी प्रदान करणार आहेत. मी विनंती करतो उत्तम गायकवाड यांनी मंचावरती यावं.
उत्तम गायकवाड साहेब आपल्याला
उत्तम गायकवाड अक्कलकोटचे माजी नगरसेवक यांच्या वतीनं पक्षासाठी एक लाख रुपयांचा निधी या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे.
निधी
टाळ्या वाजून स्वागत करा.
घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि देण्यासारखी गोष्ट म्हणजे दान.
उत्तम गायकवाड,
उत्तम गायकवाड साहेबांचं अभिनंदन.
उत्तम गायकवाड अक्कलकोटचे माजी नगरसेवक यांच्या वतीने एक लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी प्रदान होत आहे. सर्वांना विनंती आहे की आपल्याला जे शक्य आहे तेवढ्या खारीचा वाटा त्या ठिकाणी उचलावा. एकशे चव्वेचाळीस, चौदा हजार चारशे, एक लाख चव्वेचाळीस हजार या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीच्या औचित्याने या ठिकाणी देऊ शकतो. सर्वांना विनंती आहे.
जातीचं वास्तव आदरणीय साळुंके साहेबांनी आपल्या समोर मांडलं.
यंत्रमाग धारकांच्या वतीने निधी पक्षासाठी देण्यात आलेला आहे. खूप खूप धन्यवाद.
यंत्रमाग धारक
जय भीम.
आदरणीय साळुंके साहेबांनी जात वास्तव या ठिकाणी मांडलं, ओबीसीचं वास्तव या ठिकाणी मांडलं. पुसतात जात मुडदे मसनात एकमेकांना, पुसतात जात हे मुडदे मसनात सुद्धा एकमेकांना, कोणीच विचारत नाही माणूस कोणता गेला, कोणीच विचारत नाही माणूस कोणता गेला. धन्यवाद सर्व दानदात्यांचं धन्यवाद. पूर्वी एक निधी, एक पाच हजार रुपयाचा निधी आदरणीय वंदना पांडुरंग कांबळे सिद्धनेर्ली यांच्याकडून साहेबांना सुपूर्द होतोय. मी विनंती करतोय साहेब, आपण तो निधी आपण स्वीकारावा. पाच हजार रुपये वंदना पांडुरंग कांबळे सिद्धनेर्ली तालुका कागल यांच्याकडून. यानंतर अनिल अण्णा जाधव राज्य उपाध्यक्ष यांना विनंती आहे आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माणसाला चमकायचं असेल तर त्याला, आपल्याला चमकायचं असेल तर आपल्याला स्वतःचा प्रकाश माहिती असायला पाहिजे आणि झळकायचं असेल तर त्या प्रकाशाच्या पाठीमागचं तेज आपल्याला माहिती असायला पाहिजे. आदरणीय अनिल जाधव साहेब. वंचितचे दोन हितचिंतक एकवीस हजार रुपयाचा चेक या ठिकाणी देत आहेत. त्याचबरोबर चंदगडहून पण एक चेक आलेला आहे साहेबांसाठी पाच हजार रुपयाचा, अंकुश भोपाल कांबळे. नंदिनी सुखदेव सोनेकर एक हजार आणि सई रुई बौद्ध समाज महिला आघाडी यांच्याकडून दहा हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्षा आणि आपल्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर मॅडम यांना मी विनंती करतोय की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी डायसवर यायचं आहे. या ठिकाणी पक्ष निधीसाठी आव्हान आहे, आपल्याला क्यू आर कोड दिले आहेत, कृपया आपण एकशे चव्वेचाळीस चौदाशे चव्वेचाळीस अशा पद्धतीने आपण दान करू शकता. यानंतर अनिल रामचंद्र नागावकर यांच्याकडून एक चेक साहेबांना वितरित केला जातोय, प्रदान केला जातोय. आपल्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्षा रेखाताई ठाकूर मॅडम, महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष, आपल्याला विनंती आहे आपण आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मनोगत करावा आणि त्यानंतर मग आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय.